न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
विस्थापितांचे पुनर्वसन झाले पाहिजे, त्यांना तात्पुरत्या स्वरूपात पोट भरण्यासाठी 5 फुटाची जागा मिळाली पाहिजे. shrirampur शहरात नगरपालिकेने अतिक्रमणाची मर्यादा ठरवून बाउंड्री करून दिली पाहिजे. या मागणीसाठी shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली गांधी पुतळा या ठिकाणी गेल्या 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीपर्यंत धरणे आंदोलन चालू होते. त्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे धरणे आंदोलनाचे रूपांतर 21 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणात करण्यात आले. त्या आमरण उपोषणात विस्थापित झालेले 40 व्यापारी सामूहिक आमरण उपोषणास बसले होते. आंदोलनाला 16व्या दिवशी यश आले. आमरण उपोषण करत असताना 3 व्यापाऱ्यांची तब्येत खालावली होती. एका पेशंटला हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरसाट यांच्या दवाखान्यामध्ये अतिदक्षता विभागात दाखल केले होते. बाकीचे दोघे उपजिल्हा रुग्णालय shrirampur येथे दाखल करून सलाईन लावून औषधोपचार करून त्यांना सोडून देण्यात आले. बाकीच्या उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चालली होती. प्रशासनाने दखल घेऊन नगरपालिकेने पुनर्वसन करण्यासाठी shrirampur शहरातील सरकारी जागेचे नगरपालिकेकडे हस्तांतर करण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्याकडे प्रस्ताव पाठवला असून तो प्रस्ताव मंजूर झाल्यास लगेच त्या जागेवर shrirampur नगरपालिका मोठे व्यापारी संकुल बांधून विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी shrirampur नगरपालिकेच्या नियमाप्रमाणे पुनर्वसन करून देईल असे लेखी आश्वासन shrirampur नगर परिषदेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये यांना पत्र दिले. त्यावेळी shrirampur नगरपालिकेचे shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
मनापासून आभार मानतो की आपण जर बघितलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची अतिक्रमण तोडण्याची कारवाई चालू आहे. जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर नगर शहर असेल, शेवगाव असेल, पाथर्डी असेल, rahata असेल, संगमनेर असेल, shrirampur असेल, सर्व ठिकाणी कारवाई चालू आहे. पण पुनर्वसन झालं पाहिजे, लोकांची व्यवस्था झाली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. ते जास्तीत जास्त प्रयत्न आपल्या shrirampurमध्ये चाललेले आहेत. आपल्याकडे शासकीय जागा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, तसंच या ठिकाणी व्यापारी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. लवकरात लवकर त्यांना न्याय द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
तसेच loni येथे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या जनता दरबार या ठिकाणी shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे शिष्टमंडळ भेटीला गेले असता त्यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी शिष्टमंडळाला सांगितले की श्रीरामपुरातील विस्थापितांचे पुनर्वसन करण्यासाठी shrirampur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना शासनाकडे प्रस्ताव पाठवण्याचे आदेशित केले आहे. त्यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. लवकरच शासनाकडून नगरपालिकेकडे जागा वर्ग झाल्यावर श्रीरामपुरातील व्यापाऱ्यांचे युद्ध पातळीवर पुनर्वसन होणार आहे. त्यामुळे विस्थापित व्यापारी आमरण उपोषणास बसले आहेत. ते उपोषण सोडून 2 दिवसांनी पुन्हा माझ्याकडे या, मी त्या संदर्भात सविस्तर बोलेल, असेही शिष्टमंडळाला राधाकृष्ण vikhe पाटील यांनी सांगितले होते. त्यामुळे shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन तसेच मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये यांच्या प्रमुख उपस्थितीत विस्थापित उपोषणकर्त्यांना ऊसाचा रस देऊन आमरण उपोषण सोडविण्यात आले. यावेळी ऋषी अग्रवाल, फयाज पठाण, किशोर ओझा, राकेश थोरात, विशाल साबद्रा, संजय छाजेड, राजू बात्रा, शांतीलाल पोरवाल, असुद्दीन अत्तार, जयसिंग देवकाते, बिलाल अत्तार, श्याम श्रीवास्तव, शब्बीर मनियार, बॉबी सहानी, कैलास बाविस्कर, आदिनाथ सुपेकर, गौस तांबोळी, माजिद मेमन, सदमान मलिक, सुमन थोरात, इस्माईल मेमन, सूर्यकांत बारसकर, प्रदीप निकम, श्रीराम निकुम, इम्रान अत्तार, गणेश कुवर, असर सय्यद, बेबी पालकर, तरन्नुम अत्तर, लक्ष्मी कुवर, कल्पना नरोडे आदी व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.